आपल्या सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याची ही भूमी दैदिप्यमान इतिहास आणि शौर्याची गाथा सांगणारी भूमी आहे. याच भूमीत अनेक पराक्रमांची पराकाष्ठा झाली. त्यातला रणझुंजार स्वराज्याचे तिसरे सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या पराक्रमानं ही भूमी पावन झाली. जत शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या उमराणीमध्ये तोच धगधगता शौर्याचा क्रांतिकारी रणसंग्राम सांगतोय सविस्तर आणि सखोल. नमस्कार, मी भूपेंद्र, आपण पाहताय सखोल. अख्खं स्वराज्य शिवराज्याभिषेकामध्ये नाहून निघत होतं. त्याच दरम्यान महाराजांनी प्रतापराव गुजर यांना स्वराज्याचे तिसरे सरनोबत बनवले होते. 3 मार्च 1673 साली कोंडाजी फर्जंद यांनी अवघ्या 60 मावळ्यांसह पन्हाळा ताब्यात घेतला होता. त्यामुळं विजापूरचा आदिलशहा प्रचंड चिडला होता. विजापूरच्या दरबारात मुख्य कारभारी सिद्दी बकास खाननं दरबार भरवला होता. पन्हाळा जिंकण्यासाठी, शिवाजी महाराजांना नेस्तनाबूत करण्यासाठी सिकंदर अली आदिलशहानं अब्दुल करीम बहलोल खान याची नियुक्ती केली होती. मूळचा अफगाणिस्तानचा असलेला हा पठाण दुसरा अफजल खानच होता. प्रचंड क्रूर आणि धिप्पाड असणाऱ्या बहलोल खानानं हा विडा घेतला. आदिलशहाकडून वस्त्र, शस्त्र, 4 घोडे, 2 हत्ती आणि 12,000 सैन्य घेऊन बहलोल खानानं आदिलशहाला कुर्णीसात केला आणि बहलोल खान स्वराज्यावर चाल करून निघाला. विजापूरमधून बाहेर पडल्यानंतर तो तिकोटा मार्गे विजापूरपासून 57 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या उमराणीमध्ये तो पोहोचला. बहलोल खानासोबत भाई खान तरार, पांढरे नाईक, खराडे नाईक, बांद्रे नाईक आणि सिद्दी मोहम्मद बर्की हे प्रमुख तैनात होते. ही वार्ता प्रतापरावांना कळताच पन्हाळ्यावरून 15,000 सैन्यांची फौज घेऊन प्रतापराव उमराणीकडे निघाले. विठ्ठल पिलदेव अत्रे, सिद्धी हिलाल, विठोजी शिंदे, कृष्णाजी भास्कर, पिसो बल्लाळ, रुपाजी भोसले, सोमाजी भोसले, सिद्धोजी निंबाळकर, शिवाजी तेलंगराव आणि दीपाजी राऊतराव, आनंदराव या शिलेदारांसह प्रतापराव 2च दिवसात उमराणीमध्ये पोहोचले. मराठे अगदी इतक्या जवळ येतील हे बहलोल खानाला कळलं सुद्धा नाही. मराठी सैन्याने जाऊन खानाच्या सैन्याची पाहणी केली. आपण सध्या जिथं उभे आहोत त्याच उमराणी जवळच्या डोन नदीच्या काठावर खानानं तळ मांडला होता. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं डोन नदीपात्रात पाणीसाठा कमी होता. त्या कडक उन्हामुळं बहलोल खान ही नदी लवकर सोडण्याचा विचार करू शकत नव्हता.
आणि याचाच फायदा प्रतापरावांनी घेतला. या युद्धाचा निकाल पाणीच लावणार हे ठरवून पाणीसाठा प्रतापरावांनी ताब्यात घेण्याचा आदेश सिद्धी हिलाल यांच्याकडे दिला. रात्रीच्या अंधारात या पाणीसाठाला मराठ्यांनी वेढा घातला. विठ्ठल पिलदेव आणि कृष्णाजी भास्कर यांनी दूरवरून शत्रूवर वेढा घातला. सकाळ झाली. तो दिवस होता 15 एप्रिल 1673. खानाचं सैन्य आणि हत्ती पाण्याकडे येऊ लागले, तर त्यांची नजर पाणी अडवून बसलेल्या मराठा सैन्यांसह प्रतापरावांच्यावर पडली. एकच कल्लोळ उठला, आरोळ्या उठल्या आणि मराठ्यांच्या वेड्यात आपण सापडलोय हे कळण्याआधी सारं घडलं होतं. खानाच्या सैन्याला युद्धासाठी तयार होण्याची संधीसुद्धा प्रतापरावांनी दिली नव्हती आणि युद्धाला तोंड फुटलं. पाण्याच्या दिशेनं प्रतापरावांनी बहलोल खानाच्या सैन्यावर हल्ला चढवला. दुसऱ्या बाजूनं आनंदरावांनी बहलोल खानाच्या पाठीमागून हल्ला चढवला. विठोजी शिंदे आणि विठ्ठल पिलदेव एका बाजूनं, भीमाजीसह महादजी ठाकरेनं दुसऱ्या अंगावर हल्ला चढवला. सूर्योदयालाच युद्धाला सुरुवात झाली होती. बहलोल खानाचे 12,000 आणि प्रतापरावांचे 15,000 सैन्यांचा रणसंग्राम याच भूमीत घडत होता. त्याच भूमीवरून आपण आता सध्या पाहतोय. या दरम्यान शत्रूच्या हल्ल्यात आनंदराव जखमी झाले. बहलोल खानाचा एक हत्ती उन्मत्त झाला आणि तो स्वतः साखळदंड तोडून लढाईत धावत सुटला. तो मराठ्यांच्या दिशेने नव्हे, तर तो बहलोल खानाच्या सैन्यात घुसला होता. सर्वत्र एकच गोंधळ उडाला. माहुताच्या हातीसुद्धा हत्ती सापडेना. शेवटी सिद्धोजी निंबाळकरांनी हा हत्ती पकडला आणि निंबाळकरांनी हा हत्ती पकडलेला पाहिल्यानंतर भाई खान तरीर हा युद्धात सहभागी झाला. सिद्धोजी निंबाळकरांनी हा हत्ती पळवत आपल्या मराठा सैन्यात नेला. दीपाजी राऊतरावांचा घोडा सिद्धी मोहम्मद बर्कीनं मारला. दीपाजींनी लगेचच दुसरा घोडा घेऊन बर्कीवर जोरदार वार केला आणि बर्कीचा त्याच ठिकाणी खात्मा केला. हे बहलोल खानाला जेव्हा कळालं तेव्हा बहलोल खान अत्यंत दुःखी झाला, कारण बहलोल खानाचा तो विश्वासू सहकारी होता. सकाळपासून चालू असलेलं हे युद्ध दुसऱ्या प्रहारापर्यंत चालूच होतं. मराठ्यांच्या आणि मोगलांच्या तलवारी युद्धभूमी रक्तरंजित करत होत्या, पण मागे हटायला कुणीही तयार नव्हतं. दरम्यान खानाचे सैनिक आणि घोडे उन्हानं कासावीस झाले होते, पाण्यासाठी तळमळत होते, पण पाणी तर मराठ्यांच्या ताब्यात होतं.
शेवटी बहलोल खान ही कासावीस झाला, पण जाता येईना, कारण मराठ्यांनी चारी बाजूनं त्याला घेरलं होतं. आता मृत्यू किंवा शरणागती हेच पर्याय बहलोल खानासमोर होते. हे त्यानं ओळखलं आणि त्यानं त्याचा वकील प्रतापरावांच्याकडे पाठवला. आम्ही तुम्हावर येत नाही, बादशाच्या हुकमाचे आम्ही आहोत, या उपर आपण तुमचाच आहो, असे कित्येक ममतेचे बोलणं आणि दया याचना बहलोल खानानं प्रतापरावांच्या जवळ केली. यापुढील काळात छत्रपती शिवरायांच्या वाटेला आम्ही पुन्हा कधीच येणार नाही, आम्हाला जीवदान द्या, अशी विनावणी बहलोल खान करू लागला. त्याची अगतिकता पाहून प्रतापरावांचं मन विरघळलं. प्रतापराव शूर होते पण क्रूर नव्हते. युद्धात शरण आलेल्यांना मारू नये हा शिपाई धर्म असल्यानं प्रतापरावांनी खानाला सोडलं. प्रतापरावांना बहलोल खानाचा हा डाव कळाला नाही. त्यावेळी त्यांनी सोडण्याऐवजी पकडून महाराजांच्या ताब्यात न्यायला पाहिजे होतं. दरम्यान महाराज पन्हाळगडावर होते आणि पन्हाळगडावर ही बातमी महाराजांना कळली तेव्हा महाराज प्रचंड चिडले आणि म्हणाले, काय निमित्तानं तुम्ही तह केलात? लढाईत खानाला ठार का केलं नाही किंवा पकडून तरी का आणलं नाही? शेवटी खान हा नाग आहे, तो कधी ना कधीतरी स्वराज्यावर पुन्हा येणार. त्याला सोडून देण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? तुम्ही सेनापती आहात पण शिपायासारखं वागलात. तो खान स्वराज्यावर पुन्हा चालून येणार हे नक्कीच. महाराजांच्या या बोलण्यामुळं प्रतापरावांना खूप वाईट वाटलं. एवढं मोठं युद्ध जिंकूनही प्रतापरावांच्यावर अपयशाचा डाग लागला होता. ही सल त्यांना कायम बोचत राहिली. त्यानंतर अवघ्या 10च महिन्यात 24 फेब्रुवारी 1674 साली खान पुन्हा स्वराज्यावर चाल करून आला आणि नेसरीची लढाई त्याच वेळी घडली. तीच नेसरीची घनघोर लढाई आजपर्यंत आपण इतिहासामध्ये पाहतोय. त्यापूर्वी जतच्या भूमीमध्ये झालेला हा रणसंग्राम आपणा सर्वांना कसा वाटला हे नक्कीच आपण कमेंट करून सांगा आणि याचसोबत ऐतिहासिक घटना पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.